Preview, preview.
एक धागा शौर्याचा, राखी अभिमानाची, श्री प्रेरणा फाउंडेशन कुसुंबळेचा उपक्रम. नागोठणे रोशन पत्की. श्री प्रेरणा फाउंडेशन कुसुंबळे, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांच्या माध्यमातून नागोठणे विभागातील प्राथमिक शाळा पिंगोडे, वेलशेत, आंबेघर व गीता द तटकरे माध्यमिक विद्यालय येथे एक धागा शौर्याचा, राखी अभिमानाची हा कार्यक्रम विद्यार्थी, शिक्षक व विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत शनिवार दिनांक दोन ऑगस्ट रोजी पार पडला. हा श्री प्रेरणा फाउंडेशनचा आठवा कार्यक्रम असल्याचे श्री प्रेरणा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष श्री अपूर्व पाटील यांनी सांगितले. याआधी हा कार्यक्रम रायगड जिल्ह्यातील विविध शाळांमध्ये राबवण्यात आला. या उपक्रमात विद्यार्थिनी सीमेवर लढणाऱ्या जवानांना आपले मनोगत व राखी पाठवून देतात व त्यावर जवानसुद्धा आपला अभिप्राय देत असतात, अशी माहिती नरेश भंडारी यांनी दिली. यावेळी पिंगोडे विभागातील माजी सैनिकांचा सत्कार करण्यात आला. मागील दहा वर्षापासून विविध शालेय उपक्रम, सामाजिक कार्यक्रम, निस्वार्थी कार्याचा गौरव, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, आदिवासी वाड्या वस्त्यावर सुधारणा, विविध शाळांना संगणक भेट, निर्माल्यबंदी उपक्रम, गरीब गरजूंना धान्य वाटप, अनेकांना मदतीचा हात देणे, शालेय वक्तृत्व स्पर्धा, अभ्यासाभिमुख फलकांच्या भेटी अशा अनेक क्षेत्रातून श्री प्रेरणा फाउंडेशनने कार्य केलेले आहे. या कार्यक्रमासाठी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अपूर्व पाटील यांच्यासह उपाध्यक्ष सूरज कोठेकर, सदस्य रोहित पाटील, संकेत वावेकर, आदित्य पाटील, गणेश पाटील, रमेश वाघ यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते नरेश भंडारी, पत्रकार संदेश गायकर, रोशन पाटील, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक कमलाकर लेंडी, रुपेश वारगड, सोनल पाटील व माध्यमिक शाळेचे दिनेश भोईर, कदम मॅडम, शाळा समिती सदस्य संतोष ताडकर, दोन्ही शाळांचे शिक्षक वर्ग, पालकवर्ग आदी उपस्थित होते.